नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
भारत सरकार अंतर्गत नेहरू युवा केंद्र संघटन जिल्हा कार्यालय परभणी द्वारा माय भारत युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, नवी दिल्ली, भारत सरकार अंतर्गत दिनांक 20/12/2024 व्यसनमुक्ती कार्यक्रम आदिवासी शासकीय वसतिगृह, कच्ची बाजार, नवा मोंढा, परभणी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात श्री शशांक सर, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र परभणी. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर गजानन रेवणवार सर, जिल्हा संघटक, परभणी नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य. श्री शिवाजीराव चव्हाण, जिल्हा सहसंघटक, नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य तथा प्रदेश कार्याध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, महाराष्ट्र. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री बचाटे सर, कनिष्ठ लिपिक, आदिवासी शासकीय वसतिगृह, परभणी. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक अतुल वैराट सर, प्रमुख वक्ते श्री रमेश काका जाधव तांदुळवाडीकर सर, तसेच श्री श्री शेख सरफराजभाई, जिल्हा उपाध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, महाराष्ट्र. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री गौतम ढगे सर, मुख्य सहाय्यक, नेहरू युवा केंद्र परभणी यांनी प्रस्तावित केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती प्रियंका खुने मॅडम, नेहरू युवा केंद्र परभणी यांनी केले व आभार श्री रघुनाथ शिंदे, सहाय्यक, नेहरू युवा केंद्र परभणी यांनी आभार प्रदर्शन मांडले. यावेळी आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी तसेच परिसरातील युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व नवनवीन ताज्या घडामोडी पहा. पाहुयात काही क्षणचित्रे. धन्यवाद.
नेहरू युवा केंद्र, जे की भारत सरकारच्या अधीनस्थ असणारा क्रीडा आणि युवा मामल्यांचं जे खात्याचं जे खेलकूद जे काही क्रीडा विभाग आहे, त्या अंतर्गत हे ठिकाणी येणार आहे नेहरू युवा केंद्र आहे. आणि आपण ह्या ठिकाणी जो कार्यक्रम आज आदिवासी शासकीय वसतिगृह, मुलांचे वसतिगृह या ठिकाणी आहे, तिथे ठेवलेलं आहे. ज्यांच्यामुळे बोलण्याची ही ताकद आली, अभिव्यक्ती स्वातंत्र्य देऊन ह्या ठिकाणी समस्त मानव जातीचा ह्या ठिकाणी उद्धार करण्यासाठी समस्त शोषित वंचित पीडितांचे ह्या ठिकाणी ज्यांच्यामुळे आज आम्ही बोलू शकतोय, चालू शकतोय आणि ज्यांच्यामुळे ह्या लोकशाहीची देण आहे, असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समस्त आदिवासी जगातले जे काही जे इथले मूलनिवासी आहे, भारत देशाचे मूलनिवासी असणारे जल, जी जमीन, जी संपत्ती आहे ही आमची आहे ठणकावून सांगणारे जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला या ठिकाणी मी वंदन करतोय आणि कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतोय. या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावर आदरणीय तरुण जे अधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, खूप छान पद्धतीने ह्या नेहरू युवा केंद्राचं जे काम पाहत आहेत, या ठिकाणी तेलंगणा या स्टेटमधून त्या ठिकाणी येणार आहे, पण परभणी या ठिकाणी खूप छान चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम राबवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय जिल्हा युवा अधिकारी शशांक राऊतरा सर, उपस्थित असणारे आदरणीय कनिष्ठ लिपिक बचाटे साहेब आणि उपस्थित असणारे ज्यांचं व्यसनमुक्ती केंद्र आहे असे आदरणीय लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे या ठिकाणी उपस्थित चव्हाण सर, राणी सावरगाव या ठिकाणी व्यसनमुक्ती त्यांचं केंद्र आहे आणि ज्यांच्यामुळे तुमच्यामुळे समाज साधतोय माझे पिता समान या ठिकाणी माझे मार्गदर्शक आदरणीय ढगे सर, रघुनाथजी, आमच्या या ठिकाणी सुंदर सूत्रसंचलन करणाऱ्या ताई, मला वाटतं तेजस्विनी का प्रियंका या ठिकाणी आहे. कार्यक्रमाला आलात, आपल्याला संवाद साधायचा आहे, भाषण करण्याची शैली माझ्याकडे नाहीये, असली तरी तुम्ही या ठिकाणी लक्षात येईल. व्यसन म्हणजे काय मित्रांनो, माहिती आहे व्यसन म्हणजे काय? काय व्यसन म्हणजे एक दोन जणांनी सांगा मला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. व्यसन म्हणजे काय मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगत नाही, लाजताय. काही जण करत असेल आजच सोडून द्यावं हा संकल्प करायचा आहे. व्यसन म्हणजे एखाद्या गोष्टीचा झालेला अतिरेक, मनाच्या नियंत्रणाबाहेर गेलेल्या ज्या गोष्टी असतात त्याला व्यसन म्हणतोय. छंद असावा, अभ्यास असावा, वेळ द्यावा, परंतु कुठल्या गोष्टीला द्यावा? ज्या ज्या काही मानवी शरीराला अपायकारक आहेत, ज्या जे मानवी समाजाला अपायकारक आहेत, जे कायद्याच्या दृष्टिकोनातून बेकायदेशीर आहेत, ज्याच्यामुळं आपल्या मनावर आपलं नियंत्रण राहत नाही, ज्याच्यामुळं आपल्या समाजामध्ये आपली इज्जत राहत नाही, ज्याच्यामुळं आपली शारीरिक संपत्ती जी सर्वात मोठी आहे, कुठली संपत्ती? शरीर संपत्तीवर आणि मनाच्या संपत्तीवर कौटुंबिक सामाजिक परिणाम आपल्यावर जो होतो ते आपले व्यसन आहे.
साहेबांचा पाईक मी आहे. तर आमच्याकडे आमचे पूर्वज कधीही कुठलाही शॅम्पू हे असलं काही कॉस्मेटिक यूज करत नव्हते, म्हणून त्यांचे आज सव्वाशे सव्वाशे वर्ष आयुष्य टिकलं. आणि आम्ही आमच्या बापाच्या, आईच्या, मोठ्या भावाच्या अगोदर आमचं डंगनंग बुकनंग रामनाम. म्हणून माझ्या बांधवांना तुम्ही एकच काम करा. आताच गुरुजींनी आमच्या सांगितलं, गुरुवर्यांनी, की हे जे सर्व माझे मित्र बसले आहेत त्यांच्याकडे इंटरनेट नावाचं एक महाव्यसन आलंय. काय फरक पडते बघा, तुम्हीच पहा, रात्र रात्र माणसं झोपत नाहीयेत इंटरनेटच्या नादामध्ये. हॅलो, जेवलास का? काही तुमची क्षमा मागून बोलतोय, फार विचित्र बोलताय तो. हे पहा, तुम्हाला समजावं म्हणून दाखवतोय बांधवांनो. सर्वनाश आता सांगितलं बरं वाटतंय मित्रांनो, परंतु उद्या हा धुरका तुमच्या आयुष्याची राख रांगोळी करणार आहे. याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला बांधवांनो, तुम्हाला भारतवर्ष जात कोणचीही असू द्या, नो टेन्शन. कारण इथे मी अमका मी तमका ह्याचं मला काय देणं नाही, त्याचं मला काय देणं नाही असं नाहीये. संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे भारताचा आणि त्या संविधानाचे दैवत आहेत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग आपण देखील त्यांचा शिष्य आहोत. काही हमी आहे हो. तुम्ही आम्ही कोण आहोत? खरे आयुर्वेदाचे पुजारी आहोत.
शपथ घेऊन सांगतो म्हणजे तुकाराम महाराज की पुन्हा आयुष्य नाही. मग या आयुष्याचं मात्र तुम्ही करू नका. कशामुळं मात्र होतं? व्यसनामुळे. मग व्यसन अनेक प्रकारचे सरांनी सांगितले, ते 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 मला काय रिपीट करायचं नाही. तुम्ही दारू, संत कबीर एका ठिकाणी म्हणतात, गांजा दारू मत कर यारो, अक्कल गुंग हो जाती है, मती गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च कर मुंह में मिट्टी आती है. दारू पेलेले कुठं पडलेले बघितलं का तुम्ही? कुठं पडतात ते? नाली स्वच्छ असते ना, गंगाजल असताना तिथं. पैसा कुणाच्या खर्चाला? आपलाच गेला, पदरचा पैसा गेला, पदरचा पैसा गेला. बरं, जे तुम्ही द्रावण पेता त्याची चव फार चांगली आहे का? डोळे झाकून पेतात ते लोक. याचा अर्थ असा होता, मी आपल्याला माहित नाही, ते डोळे झाकतात याचा अर्थ की ते बळजबरीने शरीरात टाकतात, ते चांगलं नाही. म्हणून जर दारू, गांजा, जुगार या गोष्टी जर असताना केल्या तर माणसाची प्रगती होत नाही, अधोगती होते. हे आपल्या ग्रंथशास्त्रानं सुद्धा, साधू संतांना सुद्धा असताना सांगितलेलं आहे.
नींद आ जाती है और सुबह अर्ली मॉर्निंग मुझे वेकअप कॉल आ जा रहा है, ऑटोमेटिकली 7, 7:30 के बीच में वेकअप कॉल आ रहा है. उससे क्या मेरा एनर्जी लेवल्स भी बहुत बढ़ गए. ठीक है, ये मतलब एक तरह के एडिक्शन ही है जो हम उसको निकाल पाए. तो ऐसे ऐसे सेशन जो फिजिकल सेशंस होंगे ना, तो ऐसे सेशन से आप कुछ ना कुछ लाभ लेंगे पक्का. तो I hope ये आपके सेशन, ये आज के सेशन से कुछ ना कुछ तो लाभ लिए और जो भी आपका व्यसन है, चाहे सेल फोन हो, सिगरेट हो, गुटखा हो, टोबैको, कुछ भी हो, आप आज से कोशिश करो कि वो आप उससे दूर रखें, ठीक है? तो आज एक शपथ लेते हैं हम सब, ये सिंसियरली शपथ लेते हैं, ऐसा नहीं कि सिर्फ प्रोग्राम के लिए कर रहे, ये अपने खुद के लिए शपथ ले रहे हैं और इसका इम्प्लीमेंटेशन करेंगे, ठीक है? तो thank you hostel management sir, thank you so much, आपने अच्छा प्लेटफॉर्म दिया। एक शपथ के साथ हम एंड करेंगे, ठीक है? इधर नहीं निकलेगा।
लोक स्वातंत्र्य म्हणलं प्रमोद करते ना काम इथं, प्रमोद आंबोडे.
Thank you.
कार्यक्रम एक 5 मिनिटाचा कार्यक्रम या ठिकाणी राहिलेला आहे.
एक शपथ प्रतिज्ञा घ्यायची.
मी सर्वांना सेंड करतोय.
चालू
आहे ना?
क्या बात है यार.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.